तर नमस्कार भावी पोलिसांनो, आज आपण पाहणार आहे पुणे सिटी. बघा म्हणजे खूप म्हणजे मोठ्या प्रमाणात जागा आपल्याला इथं पाहायला मिळाल्या आहेत. म्हणजे किती आहे, 1733 जागा इथं पुणे सिटीमध्ये आहेत. व त्याचबरोबर बघा ओपनला जवळपास 589 जागा आहेत, म्हणजे पुरुष आणि महिला उमेदवार समजा दोन्ही पण असे पकडून. तर मित्रांनो जागा तर खूप मोठ्या प्रमाणात आहेत. व त्याचबरोबर बघा EWSला I think बघा 173 काहीतरी जागा आहेत व त्याचबरोबर SCBCला 173 अशा काहीतरी जागा आहेत. तर बघा जागा खूप मोठ्या प्रमाणात आहेत. पण समजा आपण इथं फॉर्म भरणार आहोत तर आपली समजा एक आपली तयारी किती मार्काची असली पाहिजे, आपलं ग्राउंड किती असलं पाहिजे, पूर्ण गोष्टीचा विचार करायचा आहे आणि फॉर्म नेमका कसा भरायचा, पूर्ण जागेचा अभ्यास कसा करायचा आहे या व्हिडिओमध्ये आपल्याला पाहायचं आहे. आणि चला तर बघा आता बघा आपण मित्रांनो जेव्हा कुठून आपण एखाद्या जिल्ह्याचा विचार करू तर आपण सर्वात पहिले काय करतो, तर समजा आपल्या कास्टला जागा आहेत की नाही आपण सर्वात पहिले हे पाहतो. तर सर्वात पहिले काय करायचं, आपल्या कास्टला जागा किती आहेत ते पाहून घ्यायचं. आपल्या कास्टला जागा असेल तरच विचार करायचा जिल्ह्याचा, अन्यथा तो जिल्ह्याचा विचार सोडून द्यायचा मित्रांनो, दुसऱ्या जिल्ह्यामध्ये उतरण्याचा प्रयत्न करायचा. कास्टला जागा असेल तरच आपल्या कामाचा आहे. तुम्ही ओपनमधून फॉर्म भरला मित्रांनो, पण समजा ओपनचं मेरिट 100% कास्टपेक्षा तर 2-3 मार्कांना कधी पण जास्त लागणारच आहे आणि सत्य आहे. त्यासाठी मित्रांनो सर्वात पहिले आपल्या कास्टच्या जागा बघा, कास्टला जागा चांगल्या असते बघा तुम्हाला मित्रांनो. आणि सर्वात महत्त्वाचं जेव्हा आपण इथं फॉर्म भरतोय ना तिथल्या मित्रांनो गेल्या वर्षाचा कट ऑफ पण तुम्ही पाहत चला. बघा गेल्या वर्षाचा कट ऑफ पाहिला तर तुम्हाला एक अंदाज येऊन जाईल मित्रांनो की आपल्याला तयारी किती करावी लागणार आहे, बरोबर आहे. आपलं ग्राउंड किती म्हणजे अजून कमी आहे, अजून आपल्याला जास्त तयारी करावी लागणार आहे. आपल्याला समजा एक 40, 42, 43 असे मार्क घ्यावे लागणार आहेत. तर बघा आता आपण जागेचा तर विचार केलेला आहे, पण त्यानंतर सर्वात महत्त्वाचा मुद्दा येतो तो म्हणजे मित्रांनो तुमची तयारी. बघा मित्रांनो इथं समजा एक पेपर समजा सोपा आला तर मेरिट हे 100% वाढणार आहे. पेपर जर हार्ड आला मेरिट आपोआप डाऊन येणार आहे. हे सर्वांना गोष्टी कळत आहेत, बरोबर आहे. पण समजा मित्रांनो तुमची तयारी 120 मार्काची आहे, बरोबर आहे. आणि मित्रांनो जवळपास बघायचं पुणे सिटी म्हणजे जवळपास 130, 32, 35 प्लस सुद्धा मेरिट म्हणजे लागलेलं आहे, बरोबर आहे. त्यासाठी मित्रांनो आपली तयारी सर्वात पहिले तुम्ही पाहून घ्यायची, आपली तयारी म्हणजे कितीपर्यंत आहे, आपण म्हणजे आपले 130च्या वर स्कोर जातोय का, आपलं समजा ग्राउंड चांगला आहे का, आपली लेखी चांगली आहे का, ह्या सर्व गोष्टीचा विचार करायचा. बघा म्हणजे मित्रांनो जागा जास्त दिसल्या म्हणून कधी पण फॉर्म भरायचा नाही मित्रांनो. आपली तयारी सर्वात पहिले आपण पाहून घ्यायची. जर आपली तयारीच नसेल तर तिथं समजा इथं 10,000 जरी जागा असल्या तर आपल्या काय कामाच्या आहेत का, तर नाही. सर्वात पहिले आपली तयारी त्या लेवलची झाली पाहिजे आणि जेणेकरून आपण त्या जिल्ह्यामध्ये फॉर्म भरणार. तर बघा सर्वात पहिले तुमची तयारी खूप मॅटर करते मित्रांनो, जागा किती पण असू द्या. आता समजा इथं 2 जागा आहेत किंवा 8 जागा आहेत समजा आपल्या तुमच्या कास्टमध्ये, हां. तर बघा आता इथं ह्याच्यामध्ये म्हणजे फॉर्म कोण भरणार, बरोबर आहे. बघा ज्या मुला समजा आता एक ग्राउंड जवळपास 43 ते 45 मार्काचा त्यांना ग्राउंड कुठल्या पण जिल्ह्यामध्ये मारू शकतोय. म्हणजे समजा आपण पुणे सिटीचा विचार करतोय सध्या, तर आपण पुणे सिटीमध्ये काय म्हणू तर 43-45 मार्काचा एक मुलगा ग्राउंड मारू शकतोय, बरोबर आहे. बघा त्याचबरोबर मित्रांनो त्याची लेखी पण समजा 90 प्लस आहे, तर बघा त्याचं टोटल किती होते समजा इथे 135 पर्यंत टोटल जात आहे, बरोबर आहे. तर त्याचे सिलेक्शन होण्याचे चान्सेस काय जास्त मोठ्या प्रमाणात आहेत. बघा त्याचबरोबर आता आपण काय करू, एक समजा तुम्ही समजा काटावर पास झाली किंवा 38-40 दरम्यान तुम्हाला मार्क पडले आणि मित्रांनो समजा तुम्हाला लेखीलाच एक 90 मार्क पडले तर तरी पण तुमचं बघा इथे किती स्कोर आहे, 130 स्कोर येत आहे. त्यासाठी तुम्ही जरा जास्त प्राधान्य तुम्ही तुमच्या ग्राउंडला द्या सर्वात पहिलं. आणि तुम्ही समजा तुमचा ग्राउंडचा पहिला टप्पा आहे मित्रांनो आपला, जेवढं जास्त तुम्हाला ग्राउंडला मार्क असतील ना तेवढेच तुमच्या समजा लेखीमध्ये 1-2 मार्क तुमची सिली मिस्टेक जरी झाली तरी तुम्हाला काय हरकत नाही. पण समजा तुम्ही ग्राउंडलाच एकदम काटावर पास झाली किंवा 1-2 मार्क मेरिटपेक्षा थोडे जास्त घेतले तर मित्रांनो जरा पेपरला आपल्याला जास्त मार्क घ्यावेच लागणार आहेत. कळते का तुम्हाला सगळं? आता बघा जागा जास्त आल्या तर फॉर्म सुद्धा जास्त मोठ्या प्रमाणात येणार आहेत. बघा सर्वात जास्त फॉर्म मुंबईला येणार आहेत, त्यानंतर समजा पुणेला, ठाणेला असे फॉर्म आपल्याकडे सगळीकडे पाहायला मिळणार आहेत. तर मित्रांनो जास्त जागा आहेत म्हणून समजा तुम्ही जर फॉर्म भरत असाल तर मित्रांनो चुकीचं आहे. सर्वात पहिले तुम्ही तुमची तयारी पहा, तेव्हा तुम्ही फॉर्म भरा. तर बघा यानंतर सर्वात महत्त्वाचा मुद्दा येतो ते म्हणजे तिसरा महत्त्वाचं काय येतं तर ग्राउंड. बघा आता मित्रांनो बघा काय काय मुलांचं कसं असतं माहिती आहे का, मला भरायचा तर फक्त पुणे सिटीमध्येच फॉर्म भरायचा, मला भरायचा तर फॉर्म फक्त मुंबईमध्ये फॉर्म भरायचा. म्हणजे काय असतं त्यांना फॉर्म फक्त एकाच ठिकाणी भरायचा असतो. बघा त्यांना तिथलं समजा ग्राउंड जर समजा माहिती असेल, तुम्ही तिथे ग्राउंड जर चांगल्या प्रकारे देत असाल, तुम्हाला तिथला अनुभव चांगल्या प्रकारे आला असेल तर तुम्ही त्या ठिकाणी फॉर्म भरू शकता मित्रांनो. बघा आता ग्राउंड तर तुमचं झालं चांगल्या प्रकारे, तुम्ही ग्राउंडची तयारी पण चांगल्या प्रकारे केली आहे. पण मित्रांनो तुम्ही डेमो देत जाणं खूप महत्त्वाचं आहे बरं का. तुम्ही समजा डेमो जर दिला नाही तर काय असणार, एक तुम्हाला तुमची एक म्हणजे लेवल कळणार नाही की तुमचं ग्राउंड किती मार्काचं होत आहे. आपल्याला समजा आपलं ग्राउंड जर कळालं तर आपल्याला समजा एक आपल्यामध्ये इम्प्रूव्हमेंट तर चांगल्या प्रकारे होणारच आहे, पण आपल्याला कॉन्फिडन्स येणार आहे. आपल्याकडे कॉन्फिडन्स असेल मित्रांनो तर आपण सर्व गोष्टी अचीव करू शकतोय. पण समजा आपल्याला एखादी गोष्ट मिळवायची आहे, त्या गोष्टीसाठी आपल्याकडे कॉन्फिडन्सच नाही आहे तर आपण ती गोष्ट मिळवू शकत नाही. त्यासाठी मित्रांनो सर्वात महत्त्वाचं तुम्ही डेमो देत चला. डेमोतून काय होणार माहिती आहे का, तुमच्या जे समजा तुमच्या मनामध्ये भीती आहे एखाद्या इव्हेंटची, समजा तुमचा गोळा 12 मार्कात जातोय किंवा तुमचा आउट ऑफला कधी आउट ऑफ जातोय कधी कमी येतोय, अशी तुमच्या मनात भीती असते की समजा माझा गोळा तिथं आउट ऑफ जाईल का, बरोबर. तुम्हाला कधी कधी 12 मार्क पडत असतात. तर तुम्ही काय करा, डेमो देत चला मित्रांनो. काय असणार माहिती आहे का, तुम्ही डेमो दिला ना, एक समजा तुमचा आज 12 मार्काचा गोळा गेला, तुमचा कंटिन्यू गोळा समजा 12 मार्काचा जाईल व तुमचा गोळा आउट ऑफ जाईल, तुम्हाला कळणार सुद्धा नाही. त्यासाठी डेमो देत जाणं खूप महत्त्वाचं आहे मित्रांनो. ग्राउंड तर झाले आपलं, बरोबर आहे. चौथा मुद्दा आहे तो म्हणजे ते मित्रांनो आता लेखी. तर बघा लेखी म्हणजे खूप महत्त्वाचं आहे बरं का. समजा तुम्ही ग्राउंड जरी चांगल्या प्रकारे मारले, आपल्या लेखीला सुद्धा काय चांगले मार्क घ्यावे लागणार आहे. आपण ग्राउंड 45 मारले, 47 ग्राउंड मारले, 50 पैकी 50 ग्राउंड मारले, पण समजा इथे लेखीलाच आपल्याला 60 आणि 70 मार्क पडत असतील तर काय कामाचं आहे का हो? तर नाही.
मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं बघा, तुम्ही ज्या जिल्ह्यामध्ये फॉर्म भरणार, तुम्ही पुणे सिटीमध्ये फॉर्म भरणार तर सर्वात पहिलं तुम्ही तिथले पाठीमागील पेपर एक वेळेस पाहून घ्या, LRCचा कट ऑफ तुम्ही पाहून घ्या. बघा, जागा तर मोठ्या प्रमाणात आहेत हो, आपल्याला पण जागेवरून काय आपली फक्त एक जागा पाहिजे, आपल्याला एवढ्या जागेशी काय घेणं नाही का. पण सर्वात महत्त्वाचं काय, आपण पाठीमागाला कट ऑफ सुद्धा पाहिला पाहिजे, पाठीमागाला पेपर पाहिला पाहिजे. त्याच्या पाठीमागे समजा 2-3 वर्षाचा आपण पाठीमागले पेपर त्याचा कट ऑफ हा सर्व गोष्टी पाहिला पाहिजे. बघा, आता पुणे सिटी म्हणजे मित्रांनो दरवर्षी जागा तर चांगल्या प्रमाणात असतात, पण फॉर्म सुद्धा जास्त प्रमाणात येत असतात. त्यासाठी काय करायचं आपल्याला पूर्ण अभ्यास करूनच आपल्याला फॉर्म भरायचा आहे. मित्रांनो, तुम्ही ज्या जिल्ह्यात फॉर्म भरणार आहात ना, किंवा समजा तुम्ही आता फ्रेश आहात म्हणजे तुम्ही नवीन मुलं आहात, तर मित्रांनो तुम्ही 1 आणि 2 जागेसाठी कधी फॉर्म भरायचा नाही, कारण बघा तुम्हाला अनुभव नसतोय, बरोबर आहे. त्यासाठी मित्रांनो जरा जास्त जागेमध्ये खेळण्याचा प्रयत्न करा. तुम्ही समजा इथं जर 1 आणि 2 जागेमध्ये फॉर्म भरण्याचा प्रयत्न केला मित्रांनो आणि तुमची तयारी सुद्धा तेवढी नसेल तर तुम्ही मित्रांनो पहिल्या पायरीला तुम्ही बाहेर होणार आहात. म्हणजे तुम्ही काय ग्राउंडला समजा एक 40 जरी मार्क घेतले ना, तुमची इथं म्हणजे कमी शक्यता असते बसण्याची. त्यासाठी आपल्याला काय करायचं, पूर्ण 1-2 जागेमध्ये समजा फॉर्म हा भरायचा नाही. म्हणजे नवीन मुलं असतील तर जुन्या मुलांना माहिती असतात, त्यांना त्यांची प्रॅक्टिस चांगली झाली त्यांचा म्हणजे पूर्ण अनुभव असतो, अनुभव असणं खूप महत्त्वाचं आहे. आणि समजा ते मुलं अशा 1-2 जागेमध्ये 4-8 जागेमध्ये खेळत असतात, तर बघा आता जागा तर मोठ्या प्रमाणात, तर बघा ओपनला पण खूप मोठ्या प्रमाणात म्हणजे किती 589 जागा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात पुणे सिटीमध्ये. पुणे सिटीचा विचार केला असता आपण मित्रांनो, सर्वात पहिले तुमची तयारी बघा 135 पर्यंत जाते का बघा, हे तुम्ही सर्वात महत्त्वाचं पाहून घ्या. तुमची समजा 130 बघा मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं पेपरवर तर डिपेंड आहेच, पण मित्रांनो पुणे सिटी म्हणजे कसं आहे, जरा पेपर खूप सोपा येतो. म्हणजे दरवर्षी पेपर समजा एकदम सोपा म्हणजे काय 90-95 असे मुलं घेणारे भरपूर मार्क म्हणजे घेतात मुलं मार्क. पण त्यासाठी काय करायचं आपल्याला, आपली तयारी 130 पर्यंत जाते का हे सर्वात पहिला आपण पाहून घ्यायचे. आणि 130-35 जर आपली तयारी असेल तर मित्रांनो ते आपल्यासाठी म्हणजे योग्य ठरते. समजा तुम्ही जास्त जागा असेल फॉर्म भरला, तुमचा चुकीचा निर्णय असू शकतो, म्हणजे असेल सुद्धा, पण मित्रांनो आपल्या पूर्ण जागेचा अभ्यास करा. केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला समजून येईल की आपल्याला जिल्ह्यामध्ये फॉर्म भरायला पाहिजे की नाही, आपल्या कास्टला जागा आहे प्लस आपला ओपनला किती जागा आहे, त्या गोष्टीचा विचार करा मित्रांनो. आणि तुम्हाला अजून कोणत्या नवीन जिल्ह्यावर समजा व्हिडिओ पाहिजे तुम्ही मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा, आपण त्यावर सुद्धा व्हिडिओ बनवू. आणि बघा चला तर भेटू नवीन व्हिडिओ. जय हिंद, जय महाराष्ट्र.